नमस्कार, मी गणेश आचवल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आणि अर्थातच गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. माझ्याबरोबर आहेत AKSHAR KOTHARI आणि ISHA KESKAR.
नमस्कार सगळ्यांना, गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.
जाणून घ्यायला आवडेल की गिरगावामध्ये शोभायात्रेत तुम्ही सहभागी झालात आज गुढीपाडव्याला. मराठी परंपरा, मराठी प्रवाह, स्टार प्रवाह आणि त्यांच्या सहकार्याने इथे या जल्लोषात तुम्ही सामील झालात. कसा होता अनुभव?
अरे जोश म्हणजे इतका जोश होता, इतके आजूबाजूला सगळे, इतकी सगळी नवीन पिढी, इतक्या जोमाने, इतके सुंदर दिसतात सगळे, खूपच मजा आली. मी पहिल्यांदा आले गिरगावच्या यात्रेत आणि स्वागत यात्रेत आणि मला कायमच इच्छा होती यायची आणि मला आज ती संधी स्टार प्रवाहाने दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.
बर.
आणि खूप खूप म्हणजे जेवढं ऐकलं होतं त्यांना खरे उतरले ते अक्षरशः.
<laughs>
वादन आणि सगळं सगळंच गिरगावचा जो हे आहे ध्वजपथक आहे त्यांच्या समवेत आम्ही आमच्या स्टार प्रवाहाच्या कॅलेंडरचं उद्घाटन केलं, तर तोही अनुभव खूप छान होता आणि मजा आली.
येस. सांगायला आवडतं की आम्ही गिरगावकर आहोत, त्याच्यामुळे <laughs> सर, गिरगावच्या शोभायात्रेत आता कॅलेंडरचं वगैरे पण उद्घाटन झालं, काय वाटलं या क्षणाचं साक्षीदार
हा.
मुळात गुढीपाडवा आणि गिरगावचं जे नातं आहे खूप जुनं आहे आणि मुंबईत आल्यापासून मला आता मी 2008 साली मुंबईत आलो तेव्हापासून गिरगावला येण्याचं आकर्षण असतं.
होताना? वा.
आणि माझं जे कुटुंब आहे, आई वडील जे आहेत ते सोलापुरात असतात, त्यांच्याबरोबर जर गुढीपाडव्याला फारच क्वचित अशी संधी मिळते, ते तर होत नाही पण हे होतं आणि ते प्रवाहामुळे होतं आणि प्रवाहामुळे म्हणजे ज्या ज्या मालिका आहेत त्या मालिकांच्या निमित्ताने इथे येणं होतं आणि खूप मजा येते.
ईशा, तू काय सांगशील?
माझ्यासाठी तर एक पुण्याचाच अनुभव असल्यासारखं आहे. मला पुण्यात आल्यासारखं वाटतंय आणि त्यामुळे अगदी म्हणजे made me feel at home आणि ते फिलिंग मुंबईत मिळणं खूपच दुर्मिळ आहे. तर तो पण म्हणजे क्षण खूप छान होते. काही वेळ खूप खूप वाढलाय पण तरी सुद्धा काही कशाचंही भीडभाड न ठेवता भानच राहत नाही.
भानच राहत नाही,
खूपच छान म्हणजे अमेझिंग. एक तर इतकी सुंदर मोठी भव्य रांगोळी काढली आहे आणि ती त्याच्यावर कोणीही पाय न देता इतके छान संयमाने आणि इतके रूल्स पाळून सगळे लोक इथे वावरतायत, ते पण खूप छान आहे. म्हणजे it's very difficult. So खूप नवीन वर्षाची सुरुवात आनंदाने आणि जोमात झाली, अशीच व्हायला हवी.
अशीच व्हायला हवी.
नवीन वर्षाच्या निमित्ताने काय संकल्प केलाय ते सांगा.
संकल्प असा ठरवला नाही, ह्या वर्षी तरी मी ठरवते की मराठी वाचन वाढवेन माझं, कारण मराठीत काम करते आणि नाही म्हणलं तरी मायबोली आहे, तर अजून अजून पुस्तकं आणि त्यातून मिळणारं जी जी भाषा आहे किंवा भाषेबद्दलचं जे शब्दकोश आहे तो जास्तीत जास्त आत्मसात करायचा प्रयत्न.
वा. अक्षर?
माझा या वर्षीचा संकल्प हा आहे की मला नाटक करायचं आहे.
बर.
2019 साली माझं शेवटचं नाटक मी केलं होतं झुंड, पण कोविड, लॉकडाऊन आणि ती परिस्थिती जी होती, रंगभूमीला फार साजेशी अशी नव्हती, तेव्हापासून जे मालिका सुरू आहेत माझ्या, त्याच्यात मी व्यस्त आहे. पण यावर्षी नक्की मला एक नाटक करायचं आहे आणि हाच माझा संकल्प आहे.
ओके. आणि तुमच्या या पारंपरिक पोशाखाबद्दल, त्या लुकबद्दल काय सांगा?
पारंपरिक खरं तर नऊवारी साडी आणि असं सगळा नेसायचा मानस होता, पण मला माझी आई काल आली गुढीपाडव्यानिमित्त आणि माझ्या आजीची साडी आज मी नेसली आहे. तर मला खूप आनंद होतोय तिची आठवण म्हणून. मला आठवतंय की मी गुढीपाडव्याला आजीकडे जायचंय, आईच्या आईकडे, आणि आता ती नाहीये, सो तिच्या आठवणीत मी ही साडी नेसली आज.
ती आठवण महत्वाची.
हो.
आजचा दिवस काय, गुढीपाडवा, आपल्या मराठी सणाचा म्हणजे वर्षाचा पहिला दिवस. मला असं वाटलं की अक्षर कोठारीने अक्षर कोठारीप्रमाणे जावं, जे जितकं सिम्पल असावं <laughs> असेल तितकं बरं. त्यामुळे हा कुर्ता होता माझ्याकडे आणि हा कुर्ता मला आशुतोष दातार, जे आमच्या स्वाभिमान मालिकेत होते, छोटे काका, त्यांनी मला हा गिफ्ट केलेला आहे आणि आजच त्याची घडी मोडली आहे मी पहिल्या दिवशी वर्षाच्या, त्यामुळे सिम्पल ड्रेसिंग आहे.
मी ISHA KESKAR.
नमस्कार, मी AKSHAR KOTHARI.
आणि आमच्याकडून आणि आमच्या लक्ष्मीच्या पावलांनी या पूर्ण मालिकेकडून, इनफॅक्ट स्टार प्रवाहाकडून तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना मराठी नूतन वर्षाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. हे वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचं, आरोग्याचं आणि समृद्धीचं जावं.